नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या आवडत्या मालिकेच्या पंधरा जानेवारी म्हणजेच आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. फायनली आदित्य आणि अनुष्काचं वेडिंग फोटोशूट पार पडलेलं आहे, जे की त्यांनी ॲडव्हर्टाईजसाठी केलं होतं. पण अनुष्का जरी समोर असली तरीही आदित्यचं लक्ष मात्र सतत पारूकडं होतं. आता त्यानंतर सगळेजण घरात एकत्र येतात. अहिल्या खूप खुश असते की फोटोशूट खूप छान झालं, कारण अनुष्काने तिचा रोल पूर्णपणे चांगला केलेला असतो. त्यातूनही तिला स्वतःची व्हॅल्यू वाढवायची असते. तेव्हा ती सर्वांच्या समोरच विचारते, काय मग पारू, जमलं ना गं मला पण तुझ्यासारखं? पारू ही म्हणते, हो खूप छान केलात तुम्ही. तेव्हा अनुष्का म्हणते, छे गं, मला नाही वाटत मला तुझ्या एवढं जमलं असेल. खरं तर हे फोटोशूट करणं आदित्यच्या मनात नव्हतंच, पण तरीही मी खूप ग्रेट करण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या परीने मी पूर्ण सगळं लावलं होतं या फोटोशूटसाठी. पण का काय माहीत, शूट चालू असताना ना आदित्य अनुष्का म्हणण्याऐवजी सतत पारू पारूच करत होता. आता हे ऐकून सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झालेले असतात. अनुष्का पुढे सांगू लागते, कदाचित ह्या फोटोशूटला ना अगोदर आदित्यसोबत पारू होती ना, त्यामुळे आत्ताही आदित्यला माझ्याऐवजी तिथं पारूच दिसत होती की काय माहीत. आणि ॲक्च्युली खरं तर असं काय झालंच नसतं. तेव्हा आदित्यही शॉक होतो की अनुष्का माझ्याबद्दल खोटं का बोलतीये. आदित्यचं लक्ष असतं पारूकडं, पण तो सतत पारू पारू तरी करत नव्हता. तेव्हा तो सर्वांसमोरच तिला बोलून दाखवतो, अनुष्का तू काहीही काय बोलतीयस? आता अनुष्का सगळ्यांसमोर त्याला खोटं पाडत म्हणते, अरे खरंच आदित्य, तुला आठवत नाही आहे का? तू सतत माझ्या नावाऐवजी पारू पारूच म्हणत होतास आणि तुझं लक्षही पूर्णपणे पारूकडेच होतं. आता मात्र अहिल्या चांगलीच चिडलेली आहे. तर प्रेक्षक हो, आता अहिल्या काय पाऊल उचलेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.